मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तुमच्यापैकी सगळ्याच जणांका कसारा घाटाबद्दल माहिती असातच. ह्या घाटाचो उल्लेख सगळ्यात भयानक घाटामध्ये केलो जाता. कितीव चांगलो तो ड्रायव्हर असांदे, पण ह्या घाटासून रात्रीचो प्रवास करताना तेचो थरकाप उडल्याशिवाय रवत नाय. इतकी भयंकर जागा असा. आणि ह्याच ठिकाणी एका नवरा बायकोक पावसाळ्या रात्रीत इलेलो एक प्रचंड भयंकर अनुभव आज मी तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसाय. जेव्हा मी त्यांचो ह्यो अनुभव वाचलय तेव्हा तर अक्षरशः माझ्या अंगावर काटोच इलो होतो. म्हणजे असा काय थंय घडाक शकता हेचो मी विचार सुद्धा करूंक शकत नाय. विचारांच्या पलीकडे ह्या सगळा घडला होता. आता अजिबात वेळ न घालवता मी त्या गोष्टीकडे वळतय, पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ही घटना मानस आणि सायली ह्या नवीनच लग्न झालेल्या जोडप्यासोबत घडली होती. तर झाला असा होता, मानस आणि सायली नाशिकका गेले होते आणि नाशिकवरसून ते मुंबईका एका फोर व्हीलरने येत होते. पावसाचे ते दिवस असल्यामुळे बाहेर मुसळधार पाऊस पडत होतो. ढगांमध्ये गाज गडगडसुद्धा चालू झाली होती आणि वातावरण एकदम थंडगार होऊन गेला होता. खरा तर मानसने सायलीक सांगितलं नव्हता की मी एकटोच जाऊन येतोय, कारण त्याच्यात नाशिकमध्ये एक महत्त्वाचं काम होतं. पण सायली म्हणाली की तू एकटं जाऊ नको, मी सुद्धा तुझ्या सोबत येतोय. म्हणून हे दोघेजण त्या दिवशी सांगलीवरसून येत होते. तेवढ्यात रात्री साडेबारा काय पावणे एकच्या दरम्यान त्यांका kasara ghat गावलो. जशी त्यांची गाडी त्या घाटाक लागता तसा पावसाचं प्रमाण खूपच वाढला. म्हणजे अक्षरशः पाऊस इतको जोरात पडत होतो की गाडीच्या पुढे एक दोन फुटापुरताच दिसत होता, त्याच्या पुढे कायच दिसत नाही होता. इतको मुसळधार पाऊस पडत होतो, ज्यामुळे सायली मानसका म्हणाली की जरा गाडी सावकाशच चालव, खूप पाऊस पडता आणि घाटवा. मानससुद्धा गाडी हळूच चालवत होतो, पण मधीत तो गाज गडगडीचो आवाज ऐकान संपूर्ण गाडी हादरान जायत होती, ज्यामुळे सायली जरा घाबरली होती. रात्रीची वेळ, पाऊस मुसळधार आणि घाटात खंयचे गाडये सुद्धा नाय होते. ह्यांची एकच गाडी त्या घाटासून चला होती. कदाचित त्यांचो वेळच चिलो होतो असाच मनाक काय हरकत नाय. बघता बघता त्यांनी अर्धो घाट तर पार केल्यानी, पण तेवढ्यात अचानक त्यांच्या गाडीच्या आडवा काहीतरी इला आणि गाडी तेका जावन आदाळली. हेंका तर काय समजाकत नाय, पण तेंका एवढा मात्र कळाला की कोणतरी गाडये खाली इला.
पण ता खंयसून इला कसा इला ह्या काय तेंका दिसलाव नाय. पण आवाज तर खूप मोठो झालो, त्यामुळे मानसने पटकन गाडी थांबवल्यान. सायली म्हणाक लागली की अरे काय झाला, कोणाक उडवलं तू, कोण इला आपल्या आडवा? पण मानस काव काय कळा नाही होता. त्यामुळे तो सायलीक म्हणालो की तू गाडयेत थांब, मी बघते काय झाला ता. असा म्हणान त्यांनी गाडयेचं दार उघडल्यान आणि त्यांच्याकडे एक छत्री होती, ती छत्री उघडून तो गाडयेच्या खाली उतारलो आणि नेमका काय झालं तर बघूसाठी पुढे जाऊक लागलो. पहिल्यांदा आपल्या तेका वाटला की खंयचो तरी प्राणी वगैरे आडवो इलेलो दिसता, तेका तेणी उडवल्यान. पण जसो तो गाडयेच्या फुडें जावन बघता तर त्याच्या गाडयेचो पुढचा बोनेट संपूर्ण रक्तान माखला होता. ज्यावरसून तेका समजला की मी कोणाक तरी जबरदस्त उडवलेलो आसय. मग तो अडेतडे शोधूक लागलो. तेव्हा तेका गाडयेच्या बरोबर दोन तीन फुटाच्या अंतरावर एक माणूस एकदम रक्त बोंबाळ होऊन पडलेलो दिसलो. जेव्हा त्यांनी त्या माणसाक बघितल्यान तेव्हा तर तो चांगलोच हादरान गेलो. तेका तर विश्वासच बसानाय. तेका आपल्या वाटलेला की त्याने एका जंगली प्राण्याक उडवल्यान, पण तो प्राणी नसान एक माणूस होतो. ह्या जेव्हा तेका समजला तेव्हा तर त्याच्या काळजाचे ठोकेच वाढले. तो पटकन त्या माणसाकडे गेलो आणि त्या माणसाक उठवूक लागलो. पण तो माणूस एकदम निपचिप थंय पडान होतो, कायच हालचाल करीनाय. त्यानंतर मानस अक्षरशः पळत पळत गाडयेच्या दिशेने इलो. त्यांनी गाडीचं दार उघडल्यान आणि पटकन तो गाडयेत येऊन बसलो. मानसच्या चेहऱ्यावरची ती भीती बघून सायली विचारूक लागली, अरे काय झाला, कशाक एवढं घाबरलं? तेव्हा मानसने सायलीक सांगितल्यान की मी एका माणसाक उडवलंय आणि तो माणूस जिवंत नाया, तो मेलो हा. मी आताच बघून इलय, त्याचे हृदयाचे ठोके चलत नायत. मानसच्या तोंडून ती सगळी भयंकर वाक्य ऐकान सायलीचं तोंडच उघडा पडला. तिका काय बोलायचं आता सुधरा नाय. ती आपली तशीच म्हणाली, अरे अरे पण तो मा माणूस इलो कैसून? मानस काव काय समजनाय की एवढ्या घाटात एवढ्या मुसळधार पावसात ह्यो माणूस गाडयेच्या आडवो कसो काय धावत इलो. पण एक माणूस तर त्यांच्या गाडयेक आपटान समोर पडान मेलो होतो. ह्या तर मानसने स्वतः जाऊन बघितलेला होता. तशी सायली म्हणाक लागली, अरे तो जिवंत असाक शकता, आपण तेका हॉस्पिटलमध्ये नेऊया ना, मग काय होयत होयत. पण मानस म्हणालो, अगो नाय, मी स्वतः बघून इलय, तो जिवंत नाही, तो मेलो. आपण जर आता तेका अशा अवस्थेत नेलं तर आपणच अडकतलो, त्यापेक्षा आपण हयसून निघान जाऊया. तशी सायली म्हणाली, अरे पण तेका हय असं टाकून कसा काय जातलं, आपण पोलिसांक बोलवया काय, तेंका सांगूया की आपली काय चूक नाया, तो स्वतःहून आमच्या गाडयेच्या खाली इलो.
तसं मानस तिका म्हणालो, अगो ह्या वाटता तेवढा सोप्पा नाही, पोलिसांका बोलवलं तर ते असे उलटे सुलटे प्रश्न विचारतले की आपणच ह्या सगळ्यात अडकतलो. मग पोलीस केस होतली, तेचे नातेवाईक येतले, पैसे वगैरे मागतले, मग आपल्या कोर्टात जाऊ कया तर एक वकिलाचो खर्च, खूप काय काय लपडी होतली. माझो एक मित्र होतो, तो अशाच लपड्यात अडकलेलो, खूप हैराण झालो, पैसो गेलो तो वेगळो. त्यापेक्षा आपण तेका हयत टाकून जाऊया, तसा पण हय हा कोण आणि आपल्याक बघल्यान कोणी. पण सायलीक काय ह्या पटत नाही होता. कोणतरी मागसून पुढसून इला तर आपल्याकच पकडतले, कसा ना कसा आपण याच्यात घावतलवच अशी सायली मानसका सांगूक लागली. आता ह्या दोघांका कळत नाही होता की करायचं काय. दोघवले चांगले थंय अडकले होते. बरा तो संपूर्ण घाटाचो परिसर आणि त्यात मुसळधार पडणारो तो पाऊस. काही वेळ विचार केल्यानंतर मानस सायलीक म्हणालो की आपण एक काम करूया, आपण एका हयसून उचलूया आणि एखादी चांगली जागा बघून त्या ठिकाणी टाकून देऊया, कारण रस्त्यावर ह्यो जर पडलेलो गावलो तर आपण अडकतलो. त्यापेक्षा असं जंगलात खंयतरी नेऊन टाकलो तर जंगली प्राणी वगैरे खाऊन टाकतील, मग कोणाकच काय अत्तो पत्तो लागायचो नाही. आणि पाऊस सुद्धा पडता, टायराचे निशाणाव जातले आणि रक्त जा काय पडला ताव सुद्धा रस्त्यावरचा निघान जातला, आपण एकदम रंगया सुटतलो. असो काहीसो विचार केल्यानंतर त्या दोघांनी ठरवल्याने की ठीक असा, सगळ्यात आधी त्या समोर पडलेल्या मृत माणसाक आपल्या गाडीच्या डिकीत टाकूया आणि मग पुढचा काय तर बघूया. असा काहीसा ठरवून ते दोघवले गाडीच्या खाली उतारले आणि समोर त्या माणसाच्या दिशेने जाऊक लागले. थंय जाऊन त्या दोघवल्यांनी तो मृतदेह उचलल्याने आणि तेका आपल्या गाडीच्या डिकीत टाकून डिकी बंद केल्याने आणि पटकन गाडयेत येऊन बसले. त्यानंतर मानसने थंयसून गाडी जी पळवल्यान ती काय थांबवकत नाय. त्यांनी ठरवल्याने की ह्यो घाट संपलो की एक पुढे चांगलो जंगली भाग बघायचो आणि थंय ह्यो मृतदेह टाकून द्यायचो. सगळा काही त्यांच्या ठरवल्याप्रमाणे चलत होता. गाडयेत मृतदेह असल्यामुळे ह्या दोघवल्यांका काय बोलायचं ता सुधरा नाय. दोघवले एकदम चिडीचूप बसान होते आणि बाहेर एवढी थंडी असान सुद्धा हेंका मात्र सरसरावन घाम फुटाक लागलो होतो, कारण ते तेव्हा जा काय करत होते तेचो त्यांनी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतो की असं काय वाटेत त्यांच्यासोबत घडात. पण आता जा काय होता त्या घडान गेलेला आणि तेंका आता ह्या सगळ्यासून मार्ग काढून ह्याच्यासून बाहेर पडायचं होता. बघता बघता kasara ghat संपान एक जंगली रस्तो तेंका लागलो. जसो तो रस्तो लागता तसे ते एक चांगली जागा शोधूक लागले ज्या ठिकाणी तो मृतदेह टाकूक गावात. पण जवसर तेंका ती चांगली जागा गावता त्याच आधी तेंका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून या दोघांच्या पायाखालची जमीनच सराकली. समोर एक पोलिसांची गाडी उभी होती आणि असे बॅरिकेड वगैरे लावलेले होते.
ता सगळा बघितल्यानंतर ह्यांच्या काळजाचे ठोके वाढाक लागले. सायली पटकन मानसका म्हणाली, अरे मानस, अरे समोर तर पोलीस आहेत, आता काय करायचा? मानसने गाडयेचो वेग कमी केल्यान तेका काय सुधरानाय, पण तेका एवढा कळाला की समोरच्या पोलीस हवालदारांनी ह्यांच्या गाडयेक बघितलेला असा आणि आता जर आपण गाडी मदींच थांबवलं किंवा मागे वळवलं तर तेंका संशय येतलो आणि आम्ही तसे पण अडकतलो. त्यामुळे तो सायलीक म्हणालो, ह्या बघ सायली, तू अजिबात घाबरा नको, नेहमीसारखा शांत राव, तेंका अजिबात संशय येता कामा नये. ते काय नुसते लायसन वगैरे चेक करतील आणि त्यांनी विचारल्यानी तर सांगायचं की सांगलीक गेलो होतं, आता मुंबईका चाललो, बाकी काही एक बोला नको, असा काहीसा त्यांनी सायलीक सांगितल्यान. आणि बघता बघता तो त्या पोलिसांच्या जवळ जाऊन पोचलो. थंय गेल्यानंतर पोलिसांनी त्यांका गाडी थांबवूक सांगितल्यानी तशी यांनी गाडी थांबवल्यान तसे दोन हवालदार त्यांच्या गाडीच्या समोर इले आणि त्यातलो एक हवालदार मानसकडे लायसन मागूक लागलो. तसं मानसने आपला लायसन काढून त्यांका दिल्यान. लायसन वगैरे सगळं व्यवस्थित होता. तोपर्यंत दुसरो हवालदार गाडयेच्या आतमध्ये बॅटरी मारून बघूक लागलो. मानस आणि त्याच्या बाजूक सायली बसली होती आणि मागे संपूर्ण सीट रिकामी होती. त्या संपूर्ण सीटवर त्याने बॅटरी वगैरे मारल्यान आणि तो आपलं विचारूक लागलो की खंय चल्लास, तर यांनी सांगितल्याने की सांगलीत गेलो होतं आणि आता मुंबईका चाललो. त्यानंतर एक हवालदार म्हणालो की डिकी खोला. जसं तो डिकीचं नाव घेता तशी अडे मानस आणि सायलीची चांगली तणतणली. ते एका क्षणासाठी गप्पच झाले. तसं हवालदार म्हणाक लागलो, अहो काय झाला, डिक्की खोला ना. तसं मानस घाबरतच म्हणालो, अहो साहेब, डिकीत कशाकाने आता बघतास, खूप उशीर झालो, आमका जाऊन दे. त्यावर हवालदार बोललो, अहो वरसून ऑर्डर इले असत, रात्रीची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाता म्हणून सगळ्या गाडयांका तपासल्याशिवाय पुढे पाठवचं नाया, म्हणून डिक्की बघूची लागतली. आता ते पाटीत लागले म्हटल्यामुळे मानसका डिक्की उघडूचीत लागली. त्यांनी पटकन डिक्की उघडल्यान तसे ते दोन हवालदार डिक्कीच्या मागे गेले आणि डिक्की उघडून बघूक लागले. ह्या दोघांका कळाला की आता आपला काय खरा नाय, आपण उगाचचे नको त्या फंद्यात अडकलो आणि कदाचित आता आपल्याक जेल झाल्याशिवाय रवाची नाय. ह्यांच्या काळजाचे ठोके अक्षरशः वाढाक लागले होते. पण एका मिनिटान ते हवालदार डिक्की बंद करून पुढे इले आणि साहेबांका हाक मारून म्हणाक लागले, साहेब गाडी क्लिअर आ. तसा साहेबांनी हाताचो इशारो केल्याने आणि त्यांका पुढे जाऊक सांगितल्याने ता सगळा बघून ह्या दोघांका आपल्या कानांवर आणि डोळ्यांवर विश्वासच बसानाय.
असं कसं झालं? ह्या दोघांनी तर मिळान तो मृतदेह गाडीच्या डिकीत बंद केलेलो होतो. तेंका तर तेव्हा जबरदस्त धक्कोच बसलो. तेंका कायच सुधरा नाय. तसे हवालदार इले आणि म्हणाले, अहो काय झाला, मगाशी तर बोलत होताच उशीर झालो आणि आता जाऊक सांगितलं तरी पण थांबानास. तेव्हा मानस जरा भानार इलो आणि त्यांनी थरथरतच गाडी स्टार्ट केल्यान आणि तो पुढे गाडी चालवूक लागलो. ह्या दोघांका आता काय घडलं ताच समजत नाही होता. तो मृतदेह डिकीतच होतो, मग तो गेलो खय? सायलीचे तर हातपाय थरथर कापाकत लागले होते. ती आपली सतत मानसका विचारत होती, ए मानस, क काय काय झालं या, काय ह्यो सगळं प्रकार चाललो हा? मानस काव काय कळा नाय, तेका विश्वास बसा नाय. त्यांनी जरा पुढे गेल्यानंतर आपली गाडी थांबवल्याने आणि ते दोघोले पटकन गाडीसून उतरान मागच्या डिकीत जाऊन बघूक लागले. जसे ते आपल्या मागच्या डिकीत जाऊन बघतात तर खरोखरच मागच्या डिकीत मृतदेह नाही होतो. तेव्हा तर त्यांका कळान चुकलं की हा काहीतरी भयंकर हा, कारण बंद डिकीतलो मृतदेह असो गायब कसो काय होऊक शकता. त्यांची तर तेव्हा चांगली तनतनली. ते त्याच अवस्थेत गडबडान गाडयेत बसले आणि सुसाट मुंबईच्या दिशेने निघाले. तेंका आता कायच भान नाही रवला होता. कसा तरी घराकडे जाऊन पोचायचा एवढाच त्यांच्या डोक्यात होता. आणि अडे सायलीन तर देवाच्या नावाचं नामस्मरण करूकच सुरुवात केल्या नव्हती, कारण तिका कळान चुकलेला की ह्यो काहीतरी भुताटकीचोच प्रकार हा, कारण असा होणार तर शक्यच नाही होता. बघता बघता देवाच्या कृपेन ते कसे बसे आपल्या मुंबईच्या घराकडे येऊन पोचले. घराकडे इल्यानंतर सायलीन पटकन गाडीतला थोडा सामान काढल्यान आणि ती पळत पळत घराकडे गेली. आणि तोपर्यंत मानसने गाडी पूर्ण आतमध्ये लावल्यान आणि तो गाडी वगैरे लॉक करून थंयसून निघतच होतो. तेवढ्यात त्याची नजर गाडीच्या डिकीसून बाहेर येणाऱ्या एका रक्ताकडे गेली. भळाभळा रक्त गाडीच्या डिकीसून येत होता. ता रक्त बघून मानस परत घाबरलो. ह्या आता काय, या रक्त कैसून इला? तेव्हा त्यांनी अक्षरशः थरथरत परत गाडीची डिकी उघडल्यान. जसो तो ह्या वेळेक डिकी उघडून बघता तर तोच मृतदेह गाडयेच्या डिक्कीत पडलो होतो. ता सगळा बघून मानसका थंय जबरदस्त धक्को बसलो. तो सगळा सामान थंय टाकून पळत पळत आपल्या घरात गेलो आणि त्याने सायलीक ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान. जेव्हा सायलीन ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा तर तिच्या अंगावर काटो चिलो. ह्या दोघांका कळाला की आपण खूप मोठी चूक केलं. आपण थंयचा जा काय होता त्या घरापर्यंत घेऊन इलो, आता आपला काय खरा नाय. त्यानंतर ती रात्र त्यांनी कशी घालवल्यानी तर त्यांचा त्यांका माहिती. त्यांच्या डोक्यासून ह्या सगळा जायतच नाही होता. झोप तर कधीचीच उडान गेली होती. जेव्हा सकाळ झाली तेव्हा हे दोघोले घराच्या बाहेर पडले.
हेंका वाटलेला की तो मृतदेह अजून गाडीच्या डिकीत असत, पण सकाळी जेव्हा ते बघतात तर थंय तसा कायच नाही होता, ना रक्त ना तो डिकीतलो मृतदेह. तेव्हा तर तेंका समजला की ही नक्कीच खंयची तरी भुताटकी हा जी आपल्या मागसून इली. म्हणून ते अजिबात वेळ न घालवता आपल्या जवळच्या एका मंदिरात गेले आणि थंयच्या पुजाऱ्यांच्या कानावर ह्यो सगळो प्रकार त्यांनी घातल्याने. पुजाऱ्यांनी ह्या सगळं ऐकल्यानंतर ते सगळ्यात आधी त्या गाडयेकडे इले. त्यांनी गाडी वगैरे व्यवस्थित बघितल्याने आणि गाडीक बघूनच तेंका समजला की ह्या गाडयेत अजून ती नकारात्मक शक्ती आसा. त्यामुळे ते सगळ्यात आधी तेंका म्हणाले की चुकान सुद्धा तुम्ही ह्या गाडयेत बसा नको, तुमका दोघांका खूप मोठो धोको आसा. त्यानंतर त्या पुजाऱ्यांनी संपूर्ण गाडीवर आपल्याकडचा पवित्र पाणी शिंपडून ती गाडी एकदम शुद्ध केल्याने आणि ह्या दोघांच्या गळ्यात एक धागो बांधूक दिल्याने आणि ते मानसका म्हणाले की लवकरात लवकर ही गाडी कोणाक तरी विकून टाका, तुम्ही ह्या गाडीचो आता वापर करू नको, कारण ह्या गाडयेत अजून ती शक्ती हा आणि जर तुम्ही त्या गाडयेत बसलास तर तुमका त्याचो त्रास होऊक शकता. ह्या सगळं ऐकल्यानंतर सायली आणि मानसची त्या गाडयेत पाऊल ठेवची काही हिंमत झाली नाही. मानसने ती गाडी विकून टाकल्यान. पण त्या सगळ्यानंतर नशिबान ते सुटले, तेंका पुढे काय त्रास होऊक नाय. तो मृतदेह परत तेंका काय दिसलो नाय. त्या पुजाऱ्यांनी हेंका थोडक्यात त्याच्यासून वाचवलेला होता. ह्या दोघांपैकी कोणव परत त्या गाडयेत बसले असते तर मात्र त्यांचा काय खरा नाही होता. पुढे मागे अपघात सुद्धा घडून येऊक शकलो असतो, पण नशिबान तसं काय घडाक नाय. आता प्रश्न रावलो की जी गाडी ज्या माणसाक विकल्यानी त्या माणसासोबत काय प्रकार घडलो काय, पण तसा त्याच्यासोबत काय घडला नाय. मानसने ह्या सगळ्याची चौकशी केल्यान पण तेका पुढे काय अनुभव तसो इलो नाय. म्हणजे जा काय होता त्या ह्या दोघांच्याच मागसून इल्ला, ता असं तिसऱ्याक कोणाक त्रास दिवचो नाय हेची खात्री पुजाऱ्यांका होती. त्यामुळे पुजाऱ्यांनी सांगितल्यानी की तुम्ही ह्या गाडयेत बसलास तर तुमका त्रास होऊक शकता, बाकी कोणाक त्रास होवचो नाय. आणि तसाच झाला होता. जे काही गाडी दिली होती तेका मात्र पुढे काय त्रास झालो नाय, तो एकदम व्यवस्थित गाडी पुढे चालवूक लागलो. पण ह्या दोघांनी मात्र जा काय त्या रात्री अनुभवलेला होता ता ते मरेपर्यंत विसरूक शकत नाही होते. ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो हे भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा. लाईक करूक विसरा नको. अजूनही करूक नाही आज, आधी लाईक करा, कारण बरेच जण लाईक न करता जातात. जेवढे तुम्ही लाईक जास्त करशाल तेवढे मी तुमच्यासाठी चांगले चांगले आणि भारी भारी गोष्टी घेऊन येईन. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक मात्र विसरा नको, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही गोष्ट पोहोचत आणि त्यांका सुद्धा ह्या गोष्टी ऐकाक गावतील. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रावला असात तर सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.